नमस्कार मंडळी, मी प्रणाली वायरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज हे बघा, मी आपणास व्हेज फ्राईड राईस करून दाखवणार आहे. हे बघा, बेबी कॉर्न पण वापरणार आहे, लाल शिमला मिरची, पिवळा शिमला मिरची. चला तर आपण मग हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, फ्राईड राईस करत असताना मी हा तांदूळ हा लांब असा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोलम तांदूळ पण वापरू शकता. आता हा तांदूळ मी स्वच्छ असा धुवून दोन मिनटं पाण्यामध्ये ठेवून आपण हा भात शिजवायला घ्यायचा. त्यासाठी लागणारे मी भाज्या काय काय घेतल्या ते सांगते. हे बघा, मी हे बेबी कॉर्न आहे ना ते बारीक करून वाफवून घेतले. वाफवून घेतल्यामुळे पटकन शिजले जातात. गाजर पण मी बघा वाफवून घेतला आहे आणि चाळणीमध्ये असं ठेवून आहे ना स्वच्छ धुवून ते वाफवून घ्यायचं. ह्या भाज्या पण मी थोड्याशा वाफवून घेतल्या आहे. कांद्याची पात वगैरे वाफवून नाही घेतली, तीनच वस्तू मी वाफवून घेतलेल्या आहे. लसूण घेतलेली आहे थोडीशी क्रश करून, म्हणजे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे लसूण आणि आलं. शिमला मिरची कलरवाल्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत मी. आणि मग मी सोया सॉस वापरणार आहे आणि रेड चिलीच्या ऐवजी मी ग्रीन चिली वापरणार आहे, त्याने छान अशी चव येते. आणि आपले हे हिरव्या कांद्याच्या पातीचा कांदा घेतलेला आहे. आणि आता आपण हे करायला घेऊया. चला, आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ आणि तेल लागणार आहे. चला आता आपण हे करायला घेऊया. हे बघा, आता आपण हे पाणी गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार. आपल्याला नंतर भाज्यांमध्ये पण घालायचं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाजेनुसार हे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. छान होतो अशा प्रकारे फ्राईड राईस आणि मुलांना आवडतो तर आपण नक्की करून घाला, छान लागतो. आणि हे एक चमचा असं तूप घालून घेणार, जेणेकरून भात आहे ना मोकळा होऊन जातो तूप आणि मीठ घातल्यावर. आता यामध्ये आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले हे बघा बासमती तांदूळ आहे ते घालून घेऊया. हे बघा, छान तांदूळ शिजू देईपर्यंत आपण आता हे व्यवस्थित शिजू देऊया, जेणेकरून तांदूळ फास्ट गॅस करूनच तांदूळ व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा, छान आता आपला हा भात शिजला गेला आहे. हे बघा व्यवस्थित असा आता आपण तो गाळून घेऊया. हे बघा, हा भात व्यवस्थित शिजला गेला आहे. आता आपण तो गाळून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आणि भात गाळून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे चाळणीमध्ये गाळून घ्यायचा हा भात.
थोडा मोकळा करून घ्यायचा जेणेकरून तो व्यवस्थित मोकळा होतो. आपण तूप घातलं ना त्यामुळे तो आधीच भात मोकळा झालेला असतो, नाही तर आपल्याला ह्यावरती थंड पाणी मारावं लागलं असतं, पण हे तूप घातल्यामुळे भात मोकळा होतो. आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, प्रथम तेल घालून घेतलेलं, त्यामध्ये हे मी हिरव्या कांद्याच्या पातीचा जो का, का कांदा असतो ना तो घालून घेतला. तुम्हाला जर जास्त कांदा घालायचा असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. हे सात आठ लसणीच्या पाकळ्या चॉप करून घेतलेल्या ना त्या घालून घ्यायच्या. हे बघा, आल्याचा तुकडा पण मी एक होता तो असा बारीक चॉप करून घेतलाय, किसून नाही घेतलाय. हे अशाच प्रकारे फ्राईड राईस करताना ना असंच चॉप करून घ्यायचं, छान लागतं. आता हे व्यवस्थित असं परतवून घेऊया. आता यामध्ये ही मी ही फरसबी घालून घेते, एक वाटी फरसबी आहे, छान अशी परतून घेऊया. हे बघा, हे मी बेबीकॉर्न वाफवून घेतलेले ते घालून घेते. तर वाटाणा पण घालू शकतो आपण, त्यामध्ये कोबी पण घालू शकतो. वेगवेगळ्या भाज्या घालून आपण फ्राईड राईस असा छान प्रकारे करू शकतो. आता मी गॅस फास्ट ठेवूनच हे सर्व भाज्या घालून घेते. थोडंसं जास्त शिजवून नाही घ्यायचं, कारण आपण हे वाफवून घेतलेले आहे ना. हे गाजर पण मी बघा वाफवून घेतलेले. हे बघा, ह्या आपण अशा भाज्या आहे ना व्यवस्थित वाफवून घेतलेल्या आहे, त्यामुळे जास्त अशा शिजवायच्या नाही, थोड्याच हे करायच्या. आता हे गाजर पण मी वाफवून घेतलेलं आहे. हे एक वाटी मी गाजर बारीक चॉप करून घेतलं आहे, किसून नाही घ्यायचं, बारीक चॉप करून घ्यायचं, छान होतात. आता हे पण थोडंसं परतवून घेते, फास्ट गॅस करूनच परतवून घेते. जास्त शिजवायचे नाही, थोडा शिजवायचे आहे. हे बघा, ही कलरफुलवाली मी शिमला मिरची घेतली आहे, येलो कलरची आणि रेड कलरची, म्हणजे लाल आणि पिवळा कलर. हिरवी शिमला मिरची घेतली तरी भाजी छान होते. ह्या माझ्याकडे हे अवेलेबल होत्या, त्यामुळे मी ह्या पिवळा आणि लाल कलर घेतला आहे, ते घालून घ्यायचं. आणि ते थोडा वेळ परतल्यावरच लगेच आपल्याला हे, हे ग्रीन चिली पेस्ट आणि सोया सॉस घालून घ्यायचं आणि मग भात घालून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं परतून घेते, अगदी अर्धा सेकंदासाठी. हे बघा, हे मी आता थोडंसं अर्ध्या सेकंदासाठी परतवून घेतलं आहे. ह्या कलरफुल भाज्या आहेत ना, त्यामुळे मुलांना मुलं ते आवडीने खातील. तुम्ही बघा, हे बेबीकॉर्नऐवजी हिरवा वाटाणा पण घालू शकता. माझ्याकडे बेबीकॉर्न होते म्हणून मी हे घातलेले आहे. छान आताच सुगंध यायला लागला. आता हे बघा, अगदी थोडीशी अर्धी वाटी म्हणजे एक चमचा एक स्पून जायसारखं मी सोया सॉस घेतले आणि मी बा गॅस जरा बारीक करून घेते. आता हे ग्रीन चिली घेतलं आहे, ते पण दीड चमचे ग्रीन चिली घेतलं आहे. आता हे परतून घेते. हे घातल्यावर मी बारीकच गॅस करते.
आणि आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण भातामध्ये घातलं आहे ना तर थोडंसं भाज्यांना लागण्यासाठी, आणि सोया सॉस आंबटच असतो ना, त्यामुळे हे बघा मी थोडंसं असं मीठ घालून घेते आणि भाजी छान अशी परतवून घेते. नक्की अशा प्रकारे करून बघा, कलरफुल भाज्या मुलं आवडीने खातील. अशा भाज्या शिजवलेल्या खात नाही, असा भात तुम्ही केलेला फ्राईड राईस ते आवडीने खाणार. आता यामध्ये आपण तो भात घालून घेऊया. हे बघा भात अगदी असा मोकळा झालेला आहे, तो आता मी घालून घेते यामध्ये. हे बघा आता भात घालून घेतले, आपण अलगद असं परतून घेऊया. हे बघा मस्त कलरफुल आपलं हे फ्राईड राईस तयार होतं. अलगद परतून घ्यायचं, भात मोडू द्यायचा नाही. तुम्ही ग्रीन चिलीऐवजी रेड चिली पण वापरू शकता. मी ग्रीन चिली वापरली, थोडंसं जरा तिखट हवं म्हणून. आता हे मी परतून घेते जरा. आता आपल्याला ह्यामध्ये हे कांद्याची पात आपण बारीक केलेली आहे ना ती घालून घे घ्यायची, कारण तिला आपल्याला जास्त शिजू द्यायचं नाही, त्यामुळे ही नंतरच घालून घ्यायची. आणि आता आपण हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. बघा त्यामध्ये ग्रीन चिली ही नंतर हे हे म्हणजे हिरव्या कांद्या कांद्याची पात असते ती नंतर घातल्यामुळे अजून छान असतं. व्यवस्थित आपला हा फ्राईड राईस दिसतो पण छान आणि खायला पण छान लागतो असं आहे. आता हे मी व्यवस्थित परतून घेते. हे बघा छान असं आपलं कलरफुल फ्राईड राईस तयार झालं आहे. हा सर्वांना आवडेल असं, लहान मुलांना तर आवडेलच, मोठ्यांना पण आवडेल असं. हे बघा आपण नक्की करून खा, छान लागतं. जास्त तिखट पण करायचं नाही, फ्राईड राईस केलं तर कमी तिखटच बनवायचं अशा प्रकारे. आणि आता आपण हे गॅस बंद करून घ्यायचा. बघा गॅस बंद करून झाल्यावर मी ह्यावरती कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून पण जरा छान अशी चव येते, त्यामुळे कोथिंबीर पण जरूर घाला.
हे बघा मंडळी, लहान मुलांना आवडेल असं आपण फ्राईड राईस तयार केलेले आहे. अगदी आपण नक्की करून खा. अशा बघा मंडळी, छान असं आपलं फ्राईड राईस लहान मुलांना आवडेल, मोठ्यांना आवडेल असं हे तयार झालेले आहेत. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटतच राहीन.